सुनेत्रा पवारांना त्यांच्या खासदारकीच्या पहिल्याच टर्ममध्ये राजधानी नवी दिल्लीत शरद पवारांच्या बंगल्यासमोरचाच पण त्याहीपेक्षा भारी बंगला अलॉट झालाय. Sunetra Pawar राज्यसभेच्या फर्स्ट टाइम खासदार आहेत, पण त्यांना ल्युटन्स दिल्लीमधला कॅटेगरी टूचा बंगला अलॉट होणं याला वेगळं महत्त्व आपोआप निर्माण झालंय आणि या बंगल्यामुळे त्या सोनिया गांधी आणि शरद पवार यांच्या आता शेजारी झाल्या आहेत. आणि एकूणच या सगळ्या घडामोडींकडे बघता आता दिल्लीतलं दादांचं वजन मात्र वाढलंय हे निश्चितच. काय काय आहे या बंगल्यामागची कथा समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BakharLive. खरं तर गेल्या दीड ते दोन वर्षांमध्ये महाराष्ट्रातलं एकूणच पक्ष म्हणून असेल किंवा नेता म्हणून असेल यात सगळ्यात जास्त यशस्वी जर कोण ठरलं असेल तर ते म्हणजे ajit pawar. तेवीस जुलै दोन हजार बावीसला ajit pawar पुन्हा एकदा not reachable झाले आणि आपले चाळीस आमदार घेऊन थेट महायुतीच्या सरकारमध्ये ते सामील झाले. तिथं त्यांच्या वाटेला उपमुख्यमंत्रीपद आणि काही मंत्रिपद आली. पुण्याचं पालकमंत्रीपद देखील त्यांनी हट्टाने मागून घेतलं. पक्ष आणि चिन्ह त्यांच्या वाटेला आलं. लोकसभेला सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला तरी काहीच दिवसात त्यांना राज्यसभेवर घेतलं गेलं आणि त्या खासदार झाल्या. विधानसभेला अजितदादांच्या एक्केचाळीस जागा निवडून आल्या. पुन्हा एकदा आता त्यांच्या वाटेला नऊ मंत्रिपद येण्याची शक्यता आहे आणि उपमुख्यमंत्रीपद तर त्यांच्याकडे आहेच आहे. दिल्लीत मात्र आता अजित पवारांचं वजन चांगलंच वाढताना दिसतंय. महाराष्ट्राचे नेते म्हणून ajit pawar आता स्वतंत्रपणे दिल्लीत मिरवताना दिसतायत. सुनेत्रा पवार खासदार असल्यानं आता त्यांना दिल्लीत प्रसिद्ध असलेल्या जनपथ मार्गावरील अकरा क्रमांकाचा बंगला देण्यात आलाय. याच मार्गावर सोनिया गांधी आणि शरद पवार यांचीही निवासस्थानं आहेत. सुनेत्रा पवार यांची खासदारकीची पहिलीच टर्म असतानाही त्यांना दुसऱ्या क्रमांकाचा दर्जा असलेला बंगला देण्यात आला असून हा बंगला शरद पवार यांच्या सहा जनपथ या बंगल्याच्या अगदी समोरासमोर आहे आणि त्यामुळे सुनेत्रा पवारांना अलॉट झालेला अकरा जनपथ हा बंगला राज्यसभा पूल कॅटेगरी टू अंतर्गत येतो, म्हणजेच राज्यसभेच्या हाऊस कमिटी अंतर्गत त्यांच्या वाटपाचा अधिकार येतो. तर शरद पवारांचा सहा जनपथ हा बंगला जनरल कॅटेगरी तीन मधला आहे, त्यामुळे त्यांच्या वाटपाचा अधिकार शहर विकास मंत्रालयाअंतर्गत येतो. दरम्यान यावर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी यावर भाजपावर टीका केली आहे. आम्ही जेव्हा प्रथम आलो तेव्हा आम्हाला साधं घर दिलं, कारण आम्ही प्रथम खासदार होतो. सुनेत्रा पवार यांना हे घर देऊन त्यांनी म्हणजेच भाजपाने ajit pawar यांची सोय केली आहे. दिल्लीत ajit pawar यांना येणं जाणं सोयीचं व्हावं यासाठी केलेला हा प्रकार आहे. भाजप सरकार कटकारस्थान करत असतं, काही लोकांना कमी लेखत असतं.
दिल्ली ही कारस्थानाची राजधानी आहे असंही संजय राऊत म्हणतात. दरम्यान खासदारकीच्या पहिल्याच टर्ममध्ये Sunetra Pawar यांना सोनिया गांधी आणि शरद पवार यांचा शेजार मिळालाय आणि त्यामुळेच दिल्लीतलं दादांचं वजन मात्र वाढलंय हे मात्र निश्चित. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.